नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, देवघरात अन्नपुर्णा मातेची मूर्ती कुठे ठेवावी? तांदळात ठेवावी की गव्हात ठेवावी? ठेवलेल्या धान्याचे काय करावे? याबद्दल थोडक्यात सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. ही एक चूक जी तुमच्याकडून होत असेल तर ती अजिबात करू नका. मित्रांनो, पहिली गोष्ट तर तुमच्या घरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर तुम्ही लागलीच लगेचच ती मूर्ती आणून तुमच्या घरामध्ये अभिषेक करून स्थापन करावी. कारण जसं आपण सुख समृद्धीसाठी लक्ष्मी मातेचे पूजन करतो, लक्ष्मीची मूर्ती आपल्या घरात ठेवतो, तसेच अन्नधान्यासाठी सुद्धा अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपल्या घरात असायला पाहिजे. त्यांची रोज पूजा झाली पाहिजे. लक्ष्मी मातेची मूर्ती तर असलीच पाहिजे, परंतु त्याचप्रमाणे अन्नपूर्णा मातेची मूर्ती सुद्धा असली पाहिजे. कारण अन्नधान्य हे किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला माहीतच असेल. आता आपण जाणून घेऊया की मूर्ती असेल किंवा नसेल किंवा तुम्ही नवीन आणणार असाल तर ती कशी स्थापन करावी. तर मित्रांनो, जेव्हा आपण मूर्ती घेतो तेव्हा आठवणीने मूर्तीसोबतच एक ताटली छोटीशी किंवा वाटी मिळते, ती घ्यायची आहे. तुमच्या घरात असेल, तुम्ही घेतली असेल तर अतिउत्तम, आणि घेतली नसेल, तुमच्या घरात फक्त मूर्ती असेल तर तुम्ही ती वाटी ताटली लगेच घ्यावी. आणि नवीन घेणार असाल तर वाटी आणि ताटली, म्हणजे वाटी असेल किंवा ताटली असेल, एक काहीतरी असेल आणि त्यासोबत मूर्ती, तर हे सोबतच तुम्ही घ्यायचं आहे. आता अभिषेक करून मूर्तीला आपल्या देवघरात स्थापन करायचं. त्यानंतर त्या वाटीमध्ये किंवा ती ताटली असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला तांदूळ भरायचे आहे. गहू अजिबात ठेवायचे नाही, फक्त तांदूळ अक्षत वाटीभर किंवा ताटलीभर तांदूळ घ्यायचे, त्या ते भरायचे आणि त्यावर अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवायची आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती अशीच इतर देवांप्रमाणे ठेवली जात नाही, ही एक चूक असते. अन्नपूर्णा मातेची मूर्ती नेहमी तांदळावरच ठेवलेली असते, म्हणून त्याच्यासोबत वाटी मिळते किंवा ताटली मिळते, त्याच्यामध्ये आपण तांदूळ भरायचे असतात आणि मातेची मूर्ती उभी करायची असते. आता ते तांदूळ कधी बदलायचे? तर ते तांदूळ तुम्ही दर पौर्णिमेला बदला, रोज बदलण्याची गरज नाही, एक दिवसाआड बदलण्याची सुद्धा गरज नाही. हा, तुम्ही बदलू शकत असाल तर तुम्ही एक दिवसाआड बदलू शकतात, परंतु शक्यतो पौर्णिमेला ते तांदूळ दर पौर्णिमेला बदलले गेले पाहिजे. आता मग ते तांदूळ आपण बदलू तेव्हा ते आधीच्या तांदळाचं काय करायचं? तर मित्रांनो, जेव्हा पौर्णिमेला आपण नवीन तांदूळ ठेवू तेव्हा जुने तांदूळ घ्यायचे, थोडे तांदूळ आपल्या धान्यात म्हणजे आपल्या जे तांदूळ असतात वापरायचे त्याच्यामध्ये मिक्स करायचे आणि इतर तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालायचे, पक्ष्यांसाठी टाकून द्यायचे टेरेसवर किंवा भिंतीवर. आणि आपण जे तांदूळ वापरतो आपल्या रोजच्या जेवणात, स्वयंपाकात, ज्याच्यामध्ये, तर तेच तांदूळ आपण त्याच्यातूनच थोडे तांदूळ वाटीभर काढायचे आहे दर पौर्णिमेला. अशा रीतीने अन्नपूर्णा मातेची मूर्ती तांदळावर स्थापन करायची आहे. आणि एक चूक म्हणजे की विदाऊट वाटी किंवा ताटली अशीच मूर्ती ठेवायची नसते. आणि रोज अन्नपूर्णा मातेचा मंत्रजप, अन्नपूर्णा मातेची मूर्तीची पूजन हे रोज लक्ष्मी मातेच्या मूर्तीप्रमाणे झालं पाहिजे. ज्या घरात हे सगळं काही होईल त्या घरामध्ये अन्नधान्य कधीच कमी पडणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.